रामकृष्ण हरी. सादर करते श्री संत गजानन महाराजांचे भजन. केला मनी असा धावा, मनाला ज्ञान बोध व्हावा. केला मनी असा धावा, मनाला ज्ञान बोध व्हावा. म्हणून आले तुझ्या गावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा. पसरली जगी तुझी कीर्ती, शेगावी असे तुझी मूर्ती. पसरली जगी तुझी कीर्ती, शेगावी असे तुझी मूर्ती. जडले प्रेम तुझ्यावरती, पाहता चढे मना स्फूर्ती. जडले प्रेम तुझ्यावरती, पाहता चढे मना स्फूर्ती. चरणी देह वळावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा. केला मनी असा धावा, मनाला ज्ञान बोध व्हावा. म्हणून आले तुझ्या गावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा. जरी मी असे कपटी काळा, कृपा करी मजवरी घन निळा. जरी मी असे कपटी काळा, कृपा करी मजवरी घन निळा. पाहता यात्रेचा सोहळा, जीव हा होतसे वेडा. पाहता यात्रेचा सोहळा, जीव हा होतसे वेडा. ऐकुनी कानी तुझा पावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा. केला मनी असा धावा, मनाला ज्ञान बोध व्हावा. म्हणून आले तुझ्या गावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा. गजानन अवलिया संत, जसा अवतरला भगवंत. गजानन अवलिया संत, जसा अवतरला भगवंत. दिनांचा तो दयावंत, तयाचा लागे ना अंत.
दिनांचा तो दयावंत, तयाचा लागे ना अंत. मनीचा पूर्ण करी ठावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा. केला मनी असा धावा, मनाला ज्ञान बोध व्हावा. म्हणोनी आले तुझ्या गावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा. मंदिरी दुखी नसे कोणी, सुखी राहती सर्व प्राणी. मंदिरी दुखी नसे कोणी, सुखी राहती सर्व प्राणी. भास्कर गात गोड गाणी, सद्गुरु धन्य तुझी करणी. भास्कर गात गोड गाणी, सद्गुरु धन्य तुझी करणी. मन माझे करी धावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा. केला मनी असा धावा, मनाला ज्ञान बोध व्हावा. म्हणून आले तुझ्या गावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा. वारकऱ्याला पत्र आले कोण्या गावचे, वारकऱ्याला पत्र आले कोण्या गावचे. पत्रावर नाव आहे गजाननाचे, पत्रावर नाव आहे गजाननाचे. वारकऱ्याला पत्र आले कोण्या गावचे, वारकऱ्याला पत्र आले कोण्या गावचे. पत्रावर नाव आहे गजाननाचे, पत्रावर नाव आहे गजाननाचे. हात पाय स्वच्छ धुवा पाणी नळाचे, हात पाय स्वच्छ धुवा पाणी नळाचे. नळावर नाव आहे गजाननाचे, नळावर नाव आहे गजाननाचे. वारकऱ्याला पत्र आले कोण्या गावचे, वारकऱ्याला पत्र आले कोण्या गावचे. पत्रावर नाव आहे गजाननाचे, पत्रावर नाव आहे गजाननाचे. मालाचे ट्रक आले कोण्या गावचे, मालाचे ट्रक आले कोण्या गावचे. ट्रकावर नाव आहे गजाननाचे, ट्रकावर नाव आहे गजाननाचे.
वारकऱ्याला पत्र आले कोण्या गावचे, वारकऱ्याला पत्र आले कोण्या गावचे. पत्रावर नाव आहे गजाननाचे, पत्रावर नाव आहे गजाननाचे. शेगावी संत आले कोण्या गावचे, शेगावी संत आले कोण्या गावचे. समाधीवर नाव आहे गजाननाचे, समाधीवर नाव आहे गजाननाचे. वारकऱ्याला पत्र आले कोण्या गावचे, वारकऱ्याला पत्र आले कोण्या गावचे. पत्रावर नाव आहे गजाननाचे, पत्रावर नाव आहे गजाननाचे, पत्रावर नाव आहे गजाननाचे. जय गजानन.